सांगलीत बेकायदेशीर पिंपळाच्या झाडाची कत्तल, वृक्ष तोडताना झाडावरील तब्बल 13 पक्ष्यांचा मृत्यू, 3 पक्षी गंभीर, पक्ष्यांची अंडी फुटली, पक्ष्यांची हत्या करणाऱ्यांवर कठोर कारवाईची पक्षीप्रेमींची मागणी. SANGLI शहरातील कर्णा रोडवर आज माणुसकीचा निर्दयीपणा पाहायला मिळाला. पेट्रोल पंपाशेजारी असलेले एक भले मोठे पिंपळाचे झाड महापालिकेच्या वृक्ष समितीची कोणतीही परवानगी न घेता त्याची बेकायदेशीर कत्तल करण्यात आली. सदरच्या झाडावर गायबगळा, नाईट हिरण यासह अन्य जातीचे पक्ष्याचे वास्तव मोठ्या प्रमाणात होते. या पक्ष्यांच्या सुरक्षेची कोणतीही काळजी न घेता काही लोकांनी हे झाड तोडण्यास सुरुवात केली आणि या पक्ष्यांचे जेथे ते वास्तव्य करत होते त्यांची घरे उद्ध्वस्त केली, घरटी उद्ध्वस्त केली. या झाडावर घरट्यात बसलेल्या 16 पक्ष्यांपैकी 13 पक्ष्यांचा झाडावरून पडून दुर्दैवी मृत्यू झाला, तर 3 पक्षी गंभीर जखमी झालेत. यामध्ये घरट्यातील पक्ष्यांची अंडी फुटून अंड्यातील पिल्लांचा देखील मृत्यू झाला आहे आणि याची माहिती मिळताच पक्षीप्रेमींनी SANGLI च्या वन विभागाला याची माहिती दिली. वन विभागाच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृत आणि जखमी पक्ष्यांना ताब्यात घेतलेला आहे. गंभीर जखमी झालेल्या पक्ष्यांवर तातडीनं उपचार सुरू करण्यात आले आहेत. दरम्यान महापालिकेकडून कोणतीही पूर्वपरवानगी न घेता ही झाडं तोडल्याची माहिती पुढे आली. या प्रकरणी संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी पक्षीप्रेमींनी केली आहे.
दीप सुतार, वृक्ष प्राधिकरण समिती सदस्य, SANGLI महानगरपालिका SANGLI. मला आज सकाळी कॉल आला की पिंपळाचं एक झाड तोडतायत आणि तिथं बरेच पक्षी मरून पडलेत आणि आपण व्हिजिट करावी. तर त्या ठिकाणी मी व्हिजिट केल्यावर मला असं लक्षात आलं की त्या झाडावर असणारे पक्षी त्याचा विचार न करता त्या लोकांनी फांदी तोडण्याचा प्रयत्न केला आणि त्या फांदी तोडत असताना त्याच्यामध्ये 16 पक्षी जवळपास होते टोटल. तर त्याच्यामधील 13 मृत पावलेले आहेत आणि 3 जे जखमी आहेत ते वन विभागाकडं आपण पुढील उपचारासाठी सपूर्द केलेले आहेत. SANGLI शहरामध्ये किंवा कुठल्याही शहरामध्ये जर वृक्ष तोडायचा असेल तर महानगरपालिकेची परवानगी घेणे आवश्यकता असते. त्याप्रमाणे आयुक्तांच्याकडं एक ट्री कमिटी नेमलेली असते. त्या शहरामधील तज्ज्ञ लोकांची कमिटी असते, ती लोकं व्हिजिट करतात ॲप्लिकेशन आल्यानंतर आणि प्रत्यक्ष पाहणी करून नंतर परवानगी दिली जाते आणि ते रीतसर परवानगी घेतली जाते. पण इथं तसं काही दिसले नाही. आणि जे पक्षी आत्ता जे मेलेले आहेत, गाय बगळा असेल, नाईट हेरॉन असेल, तर हे सगळे 1972 वाईल्ड लाईफ ॲक्टप्रमाणे शेड्यूल 4मध्ये यांचा समावेश आहे. त्यामुळं शेड्यूल 4मध्ये यांना संरक्षण दिलेलं आहे. ह्या पक्ष्यांना त्यांची घरटी उद्ध्वस्त करणं, त्यांना इजा पोचवणं, त्यांना मारणं हा तसा गुन्हा आहे.
आता पंचनामा केलेला आहे. पुढील कारवाई करण्याच्या सूचना संबंधित विभागाला दिलेल्या आहेत.
नमस्कार, मी मुस्तफा मुजावर, निसर्गमित्र. आज सकाळी मला एक फोन आला की कर्नाळ रोडवरच्या पेट्रोल पंपाजवळ एक पिंपळाचं झाड तोडलेलं आहे आणि त्यावर काही पक्षी जखमी आणि मयत झालेले आहेत, त्यांची अंडी बी फुटलेले आहेत. तर मी प्रत्यक्षदर्शी जाऊन तिथं पाहिलं असता मला असं आढळून आलं की तिथं एक तर परवानगी घेतलेली नसेल आणि दुसरी गोष्ट आहे की वृक्ष प्राधिकरण म्हणजे आपली वृक्ष समिती, ट्री कमिटी जे महापालिकेची त्याची अभी तिथं नोंद नाही आहे. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी त्यावेळेस मी बोलवलं तर त्यांनी म्हटले परवानगी नाही आणि झाड तोडलेलं आहे. झाड तोडणं हा तर गुन्हाच आहेच, पण त्यावरचे जे पक्षी होते, जे शेड्यूल 4मधले होते, रानबगळा आहे, नाईट हेरॉन आहेत आणि कार्मोरंटची पिल्ली then, असे 16 पक्षी तिथं पडलेले होते. त्यातले 12 का 13 पक्षी हे मयत तिथं आढळून आले आणि 3 पक्षी जखमी आहेत. हे जखमी पक्षी जगतील का मरतील हे माहीत नाही, कारण की हेवी म्हणजे कमीत कमी 25-30 फुटावरून ते पिल्ले खालती पडलेले आहेत, त्यामुळे त्यांना जखमी झाले. तर याच्यावर मान्य आयुक्त आणि वृक्ष प्राधिकरण यांनी काय कारवाई करतील याचा आम्ही लक्ष देत आहोत. मी पुढच्या प्रोसेसमध्ये त्यांच्या मागं लागलेलो आहे की काय करता येईल काय नाही. आणि जे वृक्षतोड करतात यांना मला एक विनंतीच आहे आणि मी सांगतो की त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणे फार गरजेचं आहे. आणि आता सध्या जो विणीचा हंगाम आहे आणि पक्षी आपले अंडी देतात, तिथे पिल्ले होतात आणि त्यांचं जे हानी होते याला कारणीभूत कोण याचा शोध घेणे फार गरजेचं आहे. आणि कृपया सर्व काय जे कायदेशीर पूर्तता करूनच काय करायचं ते कार्य करा, कायद्याच्या पुढे जाऊ नका, अन्यथा कायदा तुम्हाला काय ते निर्णय देईल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.